घटनेची आवश्यकता आहे बिंदू नामवलीची काय अडचण आहे हा तर खूप मोठा विषय सगळ्यात मोठा आता घोटाळा राज्यामध्ये आहे तो रोष्ट तपासणीचा घोटाळा आहे म्हणजे काय आपला नियम काय आहे की मध्ये जो येणारा मुलगा आहे मध्ये म्हणजे समजा आता ओपनचं मेरिट अठ्ठ्याण्णव लागलं शंभरपैकी अठ्ठ्याण्णव ओपनमधल्या मुलाला पण पडलं अठ्ठ्याण्णव एस सी एस टी ओबीसी व्हिजे एन टीच्या मुलांना पडलं तर ते ओपन मध्ये त्या मेरिटवरती जाणं त्यांना एससी सी एस टी म्हणायचंच नाही म्हणजे जो मेरिट न आहे गुणवत्ता जो प्राप्त करतोय तो ओपनच्या लिस्टमध्ये येणार आणि मग परत एस टीची लिस्ट लागणार मग परत एस सीची लागणार ओबीसीची लागणार पी जे एन टीची लागणार ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यात ते त्या प्रवर्गातली प्रवर्गातली मुलं तिथं जाणार परंतु होतंय काय जी मुलं आरक्षित जागेतली आहेत परंतु अनारक्षित जागेमध्ये मेरिट नेत आहेत त्यांना परत बिंदू दाखवताना तुम्ही परत काष्टवरती दाखवताय म्हणजे आमच्या मुलांना न्यायच मिळणार नाही ना एसीच्या मिळणार नाही एस टीच्या मिळणार नाही ओबीसीच्या आणि बीजेन्टीच्या जागा तर इथे होणार नाहीत ही घोटाळा ठरवून करायला लागली शिक्षक भरती निघाली आता समजा उदाहरणार्थ समाज समाजाला साडेतीन टक्क्यांना जागा येणं अपेक्षित आहे आता पुणे जिल्ह्यामध्ये पुणे मध्ये आपण बसलोय पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्या तीस वर्षामध्ये अनारक्षित जागेवर आरक्षित माझा एक पण मुलगा लागतो काही टॅलेंट असेल का नसेल कोणाकडे ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्यांच्याकडे एवढं टॅलेंट होतं त्यांच्या जमातीतला एखादा तर पोरगा असेल का नसेल त्या पात्र द्यायचा की जो पुणे महानगरपालिकेमध्ये ओपन मेरिटमध्ये येईल एक पण जागा नाही म्हणजे मोठा घोटाळा आहे तुम्ही दोन दोन तीन तीन लाख जर जागा काढल्या तरी तुम्ही जागा देऊ शकत नाही ना, ना कारण तिथं बसणारा सरकारी बाबून हे सगळं तुम्हाला त्या जागेवरती शिफ्ट केलंय मोठा अन्याय सुरू आहे आता आणि म्हणून मी सारखा त्या विषयावरती आवाज उठवतोय परंतु त्याला अजून यश आलं नाही तर मला सगळ्या आमदारांना विनंती करायची आपल्या माध्यमातून ओबीसीच्या एस सीच्या एस टीच्या एकत्रित यावरती बोललं पाहिजे ना सगळ्यांनी बरं हे काय आपण चुकीचं मागत नाही संविधानानं दिलेला अधिकार आहे आणि त्यामध्ये जर अन्याय होत असेल अधिकारी लोक अन्याय करत असतील परवा तरी असा प्रसंग घडला आरोग्य विभागाचा बदलीमध्ये बिंदू दाखवला तरी अरे बिंदू कशात आहे बिंदू तुम्हाला नोकरीला नियुक्ती देतानाचा बिंदू ठरवला बदलीत दोन तीन वेळा मी तिथंच गेलो त्या अधिकाऱ्यांशी भेटलो बोलू त्यांनी न्याय दिला नाही परत मंत्री म्हणून त्यांच्याकडे बसलो आणि मग बसून ठरलं आणि मग ते त्या पद्धतीने निर्णय सरकारनं घेतला आणि लोकांच्या मध्ये पण याबद्दलची जागृती पाहिजे नोकरीला त्यांना पण माहीत नाही बिंदू नामावली काय आहे रोस्टर कसा भरला जातो रोस्टर तपासणी कशी केली जाते रोस्टरमध्ये घोटाळा कसा केला जातो हे प्रत्येक शिकलेल्या जी सर्व्हिसमधे लोक आहेत त्यातल्या शंभर मधल्या किमान दहा लोकांना तर याचं नॉलेज पाहिजे याचं जर नॉलेज नसेल तर तुम्हाला फसवतात आणि अधिकारी एकदम मस्तवाल्पना करतात या विषयामध्ये अशा प्रकार आता तुम्हाला पुण्यात दिसून आला राज्यातला सांगतो मी एक उदाहरण सांगितलं पुणे महानगरपालिका आता सोलापूरची जिल्हा परिषद पूर्वी डायरेक्ट वस्ती शाळेवरती शिक्षक घेतलेत डायरेक्ट ते सर्पजांनी भरलाय त्यांना काही कुठल्या काठचा बघितला नाही ना आता तो त्याला विकल्प मागायचा आहे तुला कुठं दाखवते ओपनमध्ये की कास्टवरती त्यानं लिहून दिलं मला ओपनवरती दाखवा तर ओपनवर दाखवा दाखवलं नाही धनगरांची दोन अडीचशे मुलं आहेत त्यांना तुम्ही कास्टवरती दाखवलंय अरे अजून वीस वर्ष तिथं जागा रिक्त होणार नाहीत अजून वीस वर्ष रिक्त होणार नाहीत सांगलीमध्ये तीच परिस्थिती आहे नाशिकमध्ये ती सगळीकडे राज्यभर हा विषय कुठेतरी सिरियस घेण्याची आवश्यक मी दोन तीन वेळा लक्षवेधी मांडली त्यात पण मला उत्तर मला अपेक्षित आहे तसं मिळालं नाही जे अधिकारी खालणं सांगतात तेच लोक सांगतात अरे पण असं नाही ना ह्याच्यात कुठंतरी पारदर्शकता असली पाहिजे आणि मोठा गंभीर गुन्हा आहे हा या सगळ्या मुद्द्यांवर तुम्ही आवाज उठवताय किंवा जो काही संघर्ष सुरू <coughs> आहे या गोष्टींवर धनकर समाजातील इतर नेते किंवा इतर नेतृत्व नाहीये यावरती आवाज उठवणार त्यांच्याकडे पण विषय गेला तर बोलतील ते बोलती विषय अच्छा आपण पुन्हा तुमच्या निवडणुकीवरती येऊया तुम्हाला तिकीट मिळू नये यासाठी